नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहिती असेल की एक हप्ता फेब्रुवारीमध्ये जमा झालेला आणि एक हप्ता अजूनही कोणाला आलेला नव्हता. तर मी त्याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवलेला, तो हप्ता कधीपर्यंत येईल, तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर मी तुम्हाला परत इच्छा करतो, परत सांगतो की तुम्हाला तो हप्ता येणार होता या मार्चमध्येच, मग 12 मार्च रोजी हा दुसरा हप्ता तुम्हाला रिसीव्ह होणार होता बँक अकाउंटमध्ये. तुम्ही जो बँक अकाउंट दिलेला आहे त्यात दुसरा हप्ता जमा होणार होता. ते मी नाही बोलत, हे आदिती ठाकरेंनी ट्विटरला ट्विट केलेला की 12 मार्चपर्यंत ही प्रोसेजर चालू राहणार आहे. तर तुम्हाला 12 मार्चपर्यंत हे हप्ते, दोन्ही हप्ते मिळणार आहेत. तर चला मी तुम्हाला ते ट्विट दाखवतो, त्याच्यानंतर आपण पुढे बघूया. तर बघू शकता हे आदित्य ठाकरेंनी ट्विटरला ट्विट केलेलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनातील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्माननिधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. म्हणजे त्यांनीसुद्धा म्हटलेले आहे की तुम्हाला या 12 मार्चपर्यंत पैसे मिळणार होते आणि आज आहे 12 मार्च, तर बहुतेक जणांच्या खात्यात 3000 रुपये दुसरा हप्ता देखील पडलेला आहे. ज्यांना कोणाला पडलेला नसेल तर त्यांनी काय करावे, त्यांनी जो पुढचा हप्ता येईल एप्रिलचा, त्या त्या टायमाला त्यांना दोन्ही हप्ते सोबत टाकण्यात येतील. ज्यांना या टायमाला भेटले नाहीत त्यांना माझ्या मते तर सगळ्यांना, बहुतेक जणांना, बहुतेक लाडक्या बहिणींना या दुसरा हप्ता देखील मिळालेला आहे. बहुतेक जण आमच्या इथे बहुतेक लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेला आहे. कोणाला मिळाला नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की लाडक्या बहीण योजनेच्या रिलेटेड चांगली अपडेट आलेला असेल तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. तर चिंता नका करू, तुम्हाला हा हप्ता एप्रिलमध्ये एक साथ भेटू शकतात. आमच्या चॅनलला जोडण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी मिळतो नवीन व्हिडिओसोबत. तोवर बाय बाय, पीस आउट.